तर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान सीमेवर पुन्हा एकदा तणाव हा निर्माण झालेला आहे. दरम्यान यामुळे 1965च्या भारत पाक युद्धाच्या आठवणी ह्या ताज्या झालेल्या आहेत. खरं तर या युद्धामध्ये भारतीय सेनेने लाहोरच्या दिशेने आगेकूच केली होती आणि पाकिस्तानला नामोहरम करणारी एक रणनीती ही आखली होती. पण संयुक्त राष्ट्रांनी युद्ध थांबवल्याने लाहोर भारताच्या ताब्यात हा येऊ शकला नाही. मग अशात नेमकं तेव्हा काय घडलं होतं हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर 1965च्या युद्धाची पार्श्वभूमी 1947मध्येच तयार झाली होती. पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिन्ना यांना काश्मीरमध्ये सुट्टी घालवायची होती, पण जम्मू काश्मीरचे राजा हरिसिंग यांनी त्यांना प्रवेश हा नाकारला. यामुळे संतापलेल्या पाकिस्तानने काश्मीरवर कब्जा करण्याचा कट रचला. तर सप्टेंबर 1947मध्ये पाकिस्तानने काश्मीरवर हल्ला केला. तर हरिसिंग यांनी भारताशी विलिनीकरण स्वीकारले आणि भारतीय सेनेने पाकिस्तानी सैन्याला मागे ढकललं. युद्धानंतर नियंत्रण रेषा LOC निर्माण झाली आणि POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीर अस्तित्वात आले. तर मग यानंतरून 1962च्या भारत चीन युद्धानंतर आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतरून पाकिस्तानला भारत कमजोर वाटत होता. याचाच फायदा घेण्यासाठी पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष अयुब खान यांनी काश्मीरवर कब्जा करण्यासाठी ऑपरेशन जिब्राल्टर हे रचलं. तर या योजनेअंतर्गत काश्मीरी मुसलमानांना भारताविरुद्ध भडकवणं आणि भारतीय सेनेच्या महत्त्वाच्या चौक्यांवर कब्जा करणं अशी दोन उद्दिष्टे होती. तर मग 5 ऑगस्ट 1965 रोजी पाकिस्तानी घुसखोरांनी काश्मीरमध्ये प्रवेश केला, पण स्थानिक काश्मीरींच्या माहितीमुळे ही योजना फसली. भारताने 4 पाकिस्तानी अधिकाऱ्यांना पकडलं आणि त्यांच्या मुलाखती आकाशवाणीवर प्रसारित केल्या. यामुळे पाकिस्तानचे नापाक हेतू उघड झाले. तर मग या ऑपरेशन जिब्राल्टरच्या अपयशामुळे चिडलेल्या पाकिस्तानने तोफखान्यातून गोळीबार सुरू केला. यामुळे 1965च्या युद्धाला सुरुवात झाली. तर यात भारतीय सेनेने काश्मीरवरील दबाव हा कमी करण्यासाठी लाहोरच्या दिशेने मोर्चा उघडला. तर या मोहिमेचे कोडनेम होते बेंगेल. भारतीय सेनेने 4 आघाड्यांवर हल्ला केला आणि काही तासांतच बसीन, डोगाईच आणि बहाग्रियांवर कब्जा केला. तर डोगराई हे लाहोरपासून अवघ्या 11 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे आपली भारतीय सेना तेव्हा लाहोरच्या दारातच पोहोचली होती. परंतु यानंतर पाहिलं तर 23 सप्टेंबर 1965 रोजी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने युद्धविरामाची घोषणा केली. यामुळे युद्ध थांबलं, अन्यथा भारतीय सेना लाहोर ताब्यात घेऊ शकली असती. तर या युद्धानंतर ताशकंद करार झाला, पण या करारादरम्यान भारताचे तत्कालीन पंतप्रधान Lal Bahadur Shastri यांचं निधन झालं. तर युद्धानंतर पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अयुब खान यांनी आपल्या मंत्रिमंडळाला स्पष्ट केलं की काश्मीरसाठी 10 कोटी पाकिस्तानी नागरिकांचा जीव धोक्यात हे घालणार नाही. युद्धात भारताने आपली ताकद दाखवली, पण लाहोर ताब्यात घेण्याची संधी ही संयुक्त राष्ट्रामुळे हुकली, अन्यथा आज लाहोर भारताच्या ताब्यात असता. तर आता पहलगाम हल्ल्याने पुन्हा एकदा भारत पाक संबंध तणावपूर्ण झालेले आहेत.
1965च्या या युद्धाने पाहिलं तर भारताच्या सामरिक शक्तीचा परिचय हा तेव्हाच करून दिला होता. आजही भारतीय सेना कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यास सज्ज आहे. तर मग अशात याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.